तिथे जे आता बैलगाडी शर्यत झाली त्या ठिकाणी हे आता फायनलचे मानकरी ठरलेले आहेत. तर तुम्ही आजच्या विषयी काय सांगाल? आज तुमचे फायनल बसलेले,
हा, 1 मिनिट 36 सेकंदाला फायनल बसली.
आज फायनल बसलेले
हा, हा रेनबो आणि तो बजरंग.
बजरंग.
हा, उनेगाववरून तो बैल आणलाय मिलिंद शिंदे यांचा, अनंत शिंदे यांचा.
हा, अनंत शिंदे यांचा.
हा,
आतापर्यंत किती काय फायनल वगैरे त्यांनी मारले?
आता गेल्या महिन्यात मानगावला फायनल मारलं त्यांनी, अंतरात फायनल मारलं त्यांनी, आणि आता इथं पण फायनलच मारलं.
हा. म्हणजे आता ही पहिल्यांदा दाखलले,
इथं आपल्या महाडमध्ये पहिल्यांदा हाकलले. हा, आणि मानगावमध्ये गेल्या शर्तीला फायनलच मारली.
महाडमध्ये पहिल्यांदा दाखलले. आणि हा तुमचा जुना बैल आहे.
हा, हा आमचा जुना बैल, तो मिलिंद शिंदेचा आम्ही विकत घेतला बैल तो.
बैलांविषयी काय सांगाल, कसे काय बैल?
बैल दोघांचं कॉम्बिनेशन जाम भारी आहे त्यांचं.
म्हणजे एकदम टॉपचे बैल आहेत, म्हणजे कुठेही टाकलीत मैदानावर तरी आपला नंबर हा बसणारच.
हा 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 टॉप कुठे पण, हा डायरेक्ट कासरा सोडूनच द्यायची. हा
हा, म्हणजे तुमची गाडी हे कायम गुलालात राहणार अशी एक तुम्हाला गॅरंटी आहे.
हा हा गुलाब राहणार. हा, गॅरंटी.
तुम्ही काय सांगाल यांच्याविषयी?
यांच्याविषयी सांगायचं मला, हे जांभळे म्हटल्यानंतर आज बऱ्याच वर्ष या क्षेत्रामध्ये आम्ही बैलगाडीच्या क्षेत्रामध्ये गाजलेले आहे.
गाजलेले आहेत तसे बघायला गेलं.
आणि आज हनुमान जयंतीचा उत्सव या गावामध्ये असताना मी सुद्धा या गावचा एक नागरिक आहे, म्हणून मी एवढं सांगू शकतो की या हनुमान जयंतीच्या उत्सवानिमित्त या बैलगाडीच्या शर्यतीचा कार्यक्रम आज चांगल्या पद्धतीने केलं आणि चांगल्या पद्धतीने करत असताना सर्वांचं गाव ग्रामस्थांचं, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील या गावाचं सगळ्यांच्या सहकार्यातून आजचा कार्यक्रम व्यवस्थित होतो.
हा. आणि ही एक परंपरा आहे तुमची, म्हणजे पूर्वापार परंपरा आहे, दर हनुमान जयंतीला शर्यती असतातच इथे.
परंपरा आमची परंपरा या गाडी हा होतात. आणि ह्याच्या अगोदर सुद्धा 50 वर्षापूर्वी सुद्धा या बैलगाडीचा शौक या मोपरवाल्यांना, बैलगाडीचा शौक, बैलगाडी हाकलणारा सुद्धा शौकीन या गावचे बरेच जॉकी आहेत.
हा, सुरुवातीला झोंबे सुद्धा व्हायचे नाही,
आमच्यापासून हे जॉकी आज तयार झालेले आहेत.
हा, तयार झालेला बरोबर.
हा, आणि ही गाडी एक माझ्या मित्राची गाडी आहे.
मित्राची गाडी.
हा, एवढंच मी एक जीवलग मित्र माझा जॉकी सुद्धा एक आमच्यापेक्षा फास्ट जॉकी, माणगावमध्ये सुद्धा यांचं नाव, माणगावमध्ये सुद्धा यांचं नाव निघतं.
जॅकी विषयी काय सांगाल? हा, म्हणजे माणगावमध्ये सुद्धा ते गाजलेले आहेत, एक जॅकी म्हणून गाजलेले आहेत गाडी हाकलण्यामध्ये.
हा, गाव हा माणगाववाले सुद्धा भरपूर जॉकी आहेत तिथे.
हा,
पण ते माणगाववाले सांगतात बोला काय माणूस आहे बोला, एवढ्या झेंड्यावर फास्ट गाडी फिरवतो तुम्ही, तुमची स्टेअरिंगची गाडी सुद्धा फिरत नाही.
म्हणजे जिथल्या तिथं टन बसतो अगदी, एवढा त्यांचा हात बसलेला.
हा, एवढ्या पद्धतीने झिरो टर्न मारतात अशी जॉकी अशी तिथे त्या माणगावमध्ये सुद्धा, महाडमध्येच आहे पण माणगावमध्ये सुद्धा त्यांचा वावा होतो.
जॅकी बरोबर.
हाच आमचा अभिमान आहे या गावचा <laughs> एवढंच. पण परंपरा या गावाची बैलगाडी क्षेत्रामध्ये अनेक वर्ष गाजवलेली आहेत, अनेक वर्ष नंबर मारलेले आहेत.
हा,
आणि ते जॉकी आज आम्ही तयार केलेले, आमच्या मागे आमची जॉकी तयार आहेत.
आमच्या जुने जॅकी दगडू पाटील आहेत ते इथं. आहे हो, आहे. यांचं नाव म्हणजे पहिल्यापासून एकदम सगळ्यात टॉपला. हा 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 भरपूर वर्ष गाजवत आलेले.
टॉपला होते का?
त्यांच्या अगोदर नक्की शेंडगे.
हा, त्यांच्या अगोदर नतो अण्णा.
हा,
हा,
बैलगाडी क्षेत्रामध्ये हे जुने जॅकी होते सुरुवातीला, म्हणजे त्यावेळेला यांनी एक बैलगाडी कार्यक्षेत्र हे गाजवलं होतं. तर त्याच्याविषयी तुम्ही काय सांगाल? आणि हे आता एक नवीन तयार झालेत आणि ते
हे नाही,
आम्हाला
सुद्धा टॉपचे आहेत.
आम्ही आता 25 वर्ष आम्ही होतो, सर नंबर एक मारतोच आम्ही.
ह्यांनीच तयार केले.
हा,
आणि मी तर एक नाही दोन 10-12 गाड्या हाकलायचो एकदम त्यावेळेला. 10-12 गाड्यामध्ये 2 1 2 3 3 नंबर मी मारायचो, 1 नंबर 2 नंबर 3 नंबर पण घ्यायचो. आणि 10 आणि 12 गाड्या आम्ही हाकलायचो. लागोपाठ हाकलायची आपली तयारी आहे, एवढी आपली दमछडी द्यायला होती. आता कसं आता मग मुलं आम्हाला हाकलून देत नाही म्हणून आम्ही बसत नाही.
त्यावेळेला होती.
आता अजून आपले डेअरिंग आहे फुल, अजून आपले डेअरिंग आपल्याला अजिबात
म्हणजे आजही बसलात तरी तुम्ही गाडी हाकलू शकता, म्हणजे एवढी आज पॉवर आहे,
हा, आणि अनुभव भरपूर आहे
आता आम्ही ते सोडलं. आता आम्ही आता
अनुभव भरपूर,
आम्हाला पण सांगायला प्रत्येक वेळी.
मित्राच्या मुलाला शिकवलं, आता ट्रेनिंग घेतात, बाकी काय नाही.
म्हणजे हे तुमच्या गुरुसारखे आहेत.
ओके.
हा हा आणि ते एक नतो अण्णा. हा, हा हा, ते पण जुने जाकी.
कोणते समोरचे आहेत ते?
म्हणजे मुलं त्यांच्या ह्याच्याखाली ती पोरं आमची ट्रेन झाली.
हा, आणि हे माझे वडील. हा, आणि हे माझे वडील,
म्हणजे ह्यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झाले.
त्यांच्या माझ्या पोरं ट्रेन.
हे माझे वडील.
हे वडील हे वडील.
नाही,
हा, वडील.
नाही, मुलाचा नांदच नाही का, त्यांनी नांद पुरा केला ते
आज जे यश प्राप्त होतंय. हा. आणि आज आपली जोडी बसलेली आहे फायनलला आणि अशी ते बसत राहणार.
फायनलला. बसा.
तुमचं पहिल्यांदा अभिनंदन, तुमचं सुद्धा अभिनंदन. आणि असेच गाडी हाकलत राहा आणि असे फायनलला आपले म्हणजे बैलगाडी बसली पाहिजे. हा, धन्यवाद.
बसणार बसणार.
चला.
Thank you, thank you.